अहो, त्यांच्या आठवणी सांगा काही.
वाचव पण.
हो, आठवणी सांगा.
At 55.
सोनवणे साहेबांना त्यांच्या
पत्रकार मल्लिकार्जुन सोनवणे साहेब यांचा 54वा वाढदिवस आहे. झरेगाव येथील आपल्या बार्शी धाराशिव तालुक्यातील झरेगाव येथील रहिवासी असून त्यांनी पत्रकारितेची सुरुवात करताना बऱ्याच हलापेक्षातून सुरुवात करून आज कुठंतरी आज नावारूपाला आलेले आहेत. नावारूपाला येत असताना सहजासहजी कोणीही पत्रकारितेमध्ये सहज नाव होत नसतं, परंतु झटझोम काय असते, ग्रामीण भाषेमध्ये शब्द आहे ते आपण फार मोठं काहीतरी वेगळं समजून सांगण्यापेक्षा त्यांनी जी काय आज कष्ट घेतलेला आहे, कष्ट उपसलेला आहे, कुटुंबाकडे दुर्लक्ष होत असतं पत्रकारिता करत असताना, त्याच्यावर सुद्धा लक्ष ठेवून आज मुली उच्च शिक्षित केलेले आहेत. आज बऱ्याच दैनिकामध्ये काम करत असताना त्यांना विविध पुरस्कार मिळालेले आहेत, विविध मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार मिळालेले आहेत आणि ते त्याचा मी बऱ्यापैकी साक्षीदार आहे. मी त्यांचा संघर्ष जवळून बघितलेला आहे आणि ते एखाद्या बातमीला न्याय देताना ते सर्वसामान्याला कसा न्याय दिला जाईल याच्यासाठी खूप सारे प्रयत्न करत असतात. सर्व लहान थोराला जणू काय आपल्या एखाद्या कुटुंबातला सदस्य असल्यासारखं वागून, एखाद्याला आपण नवीन एखादा पत्रकार आपल्याकडे जॉईन झाला तर त्याला बरेचदा आपण अनुभव घेतो किंवा त्यावेळेस त्याला एक दुय्यम दर्जाची वागणूक आपण जरी म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, परंतु त्याला समजून सांगण्याचं काम, पत्रकारिता काय असते, कशी करावी, कसं लिहावं, कसं वाचावं, काय करावं आणि पत्रकारितेमध्ये आपलं नाव नावारूपाला कसं यावं याचं शिक्षण त्यांनी दिल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं आज त्यांचा जो वाढदिवस आहे तो त्यांना उदंड, निरोगी, दीर्घायुष्य लाभो यासाठी आपण इथं सर्व मित्र कंपनी एकत्र आलेलो आहोत आणि त्यांचा असंच उत्तरोत्तर त्यांच्या हातून असे अनेक पत्रकार घडो. ज्येष्ठ पत्रकार म्हणून त्यांचे आज नावलौकिक मिळालेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी कुटुंबाला याच्यातून उच्च शिक्षित बनवून एक वेगळा आदर्श निर्माण केलेला आहे. कुठल्याही अधिकाऱ्याचा मावेजा लावाजा न ठेवता त्यांनी आज जे काम करतात त्याची पावती म्हणून त्यांना आज निरोगी आयुष्य आहे. आज बरोबर पत्रकार क्षेत्रामध्ये बरेच जण व्यसनाधीनता मध्ये गुंतलेले आहेत. आपण ह्याचा विषय का काढतो? त्यांच्याकडे कसल्याही प्रकारचं व्यसन करत नाही, कुठला चहा पित नाही, एवढी सुद्धा त्यांनी शरीराला स्वतःला वेळ देऊन आपलं निरोगी शरीर कसं राहावं याची सुद्धा काळजी घेतात. जसं समाजाच्या बातम्याची काळजी घेतात तसं वैयक्तिक शरीराची सुद्धा ती काळजी घेतात. म्हणून त्यांचा आदर्श घेण्यासारखा आज त्यांचा वाढदिवस, म्हणून त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
मार्गदर्शक आदरणीय सोनवणे साहेब यांचा वाढदिवस आहे. खरं तर सोनवणे साहेबांनी माझी ओळख त्यांना पुरस्कार दिल्यापासून झाली. ज्यावेळी सुरुवातीला त्यांचा पुरस्कार त्यांना एक घोषित झाला होता ज्येष्ठ नागरिक संघाचा, खरं तर त्यावेळेस ते सर 48 वर्षाचे होते, पण त्यांना पुरस्कार त्यावेळी ज्येष्ठ नागरिकांचा दिला होता. का तर त्यांच्याकडं कामाची जी पत्रकारिता क्षेत्रातली ऊर्जा आहे ती ऊर्जा बघून हा पुरस्कार दिला आणि त्यावेळेस माझा आणि सोनवणे साहेब यांची ओळख झाली. त्यानंतर सातत्यानं त्यांचं बातमीतलं लेखन असेल, सातत्य असेल, किंवा आताच पवार सरांनी सांगितलं की नवनवीन पत्रकारांना ते प्रबलन देतात, काही चुकत असेल तर सांगतात. या सगळ्या गोष्टी बघून मी त्यांच्याकडे आकर्षित झालो आणि गेल्या 10 वर्षापासून सातत्यानं त्यांच्या संपर्कात राहून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे नवीन लोक काम करत आहोत. सोनवणे साहेबांनी आता सांगितले की त्यांचा झरेगावपासूनचा हा प्रवास, त्यांच्याकडून मी एक वेळा ते पत्रकारितेत त्यांच्या जीवनामध्ये कोणकोणते संघर्ष आले, त्यांनी कोणकोणत्या बातम्या वेगळ्या केल्या, शोधवार्ता केल्या, त्या देखील विचारल्या होत्या. त्यामध्ये त्यांनी रेशन घोटाळा एक आपल्या जिल्ह्यातला सगळ्यात मोठा होता, तो काढण्याचं श्रेय देखील सोनवणे साहेबांना आहे. अशा या अष्टपैलू व्यक्तिमत्वास मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून असंच समाजाचं कार्य घडो या शुभेच्छा या ठिकाणी देतो, थांबतो. धन्यवाद.
घेऊ घेऊ त्यांच्या घेऊ.
चा 54 वाढदिवस आपण सगळे मिळून साजरा करत आहोत. खऱ्या अर्थानं आता जे पवार साहेब आणि म्हात्रे सरांनी जे सांगितलं ते एकदम तंतोतंत खरं आहे की साहेबांनी अनेक पत्रकार घडवण्याचं काम केलं. आता आणखी पुढं घडवत राहतील, घडवत राहो अशी या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि तुम्हाला या वाढदिवसानिमित्त तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो एवढी सदिच्छा व्यक्त करतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
मल्लिकार्जुन सोनवणे, राहणार झरेगाव. अतिशय म्हणजे त्यांनी म्हणजे शून्यातून पत्रकारिता याच्याकडे वळले आणि जे म्हणजे समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी करून दाखवलं पाहिजे. म्हणजे गोरगरिबांचे प्रश्न असतील ते प्रश्न देखील म्हणजे आपल्या त्या म्हणजे पत्रकारितेतून जे सोडवलेले आहेत. अतिशय म्हणजे चांगल्या प्रकारचं कार्य त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचा हा जो वाढदिवस आहे 54वा, त्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं म्हणजे असं दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. happybirthday, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
परिवाराच्या वतीने माझा जो काय वाढदिवसाच्या निमित्त जो सत्कार केला, वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा केला, त्याबद्दल मी आपणा सर्व मित्रपरिवाराच्या ऋणात कायमस्वरूपी राहील आणि अशाच शुभेच्छा आशीर्वाद देत राहा हीच मी अपेक्षा करतो.
चा 54 वाढदिवस आपण सगळे मिळून साजरा करत आहोत. खऱ्या अर्थानं आता जे पवार साहेब आणि म्हात्रे सरांनी जे सांगितलं ते एकदम तंतोतंत खरं आहे की साहेबांनी अनेक पत्रकार घडवण्याचं काम केलं. आता आणखी पुढं घडवत राहतील, घडवत राहो अशी या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि तुम्हाला या वाढदिवसानिमित्त तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो एवढी सदिच्छा व्यक्त करतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.